प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार Prachi Ashish Alhat यांनी आज वानवडी क्षेत्रीय कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. कोणताही गाजावाजा न करता अत्यंत साध्या पद्धतीने त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असला तरी त्यांच्या पाच वर्षाच्या नगरसेवक पदाच्या कार्यकाळातील कामगिरीवर मतदार पुन्हा एकदा विश्वास ठेवतील असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माजी नगरसेविका असलेल्या Prachi Ashish Alhat यांनी निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला होता. हा पक्षप्रवेश केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला होता. यावेळी भाजपकडून त्यांना प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधून उमेदवारी देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. भाजपने दिलेला शब्द पाळत एबी फॉर्म देऊन Prachi Alhat यांची अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर बोलताना Prachi Alhat म्हणाल्या, पक्षाने माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि दिलेली संधी मी निश्चितच सार्थ ठरवेन. प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधून दुसऱ्यांदा निवडून येण्यासाठी नागरिकांचा आशीर्वाद मला नक्कीच मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये जनतेशी संवाद साधताना अनेक मूलभूत प्रश्न समोर आले असल्याचं त्यांनी सांगितलं. विशेषतः पिण्याच्या पाण्याची समस्या, रस्त्यांची दुरवस्था, ड्रेनेज आणि स्वच्छतेचे प्रश्न हे प्रश्न अद्यापही प्रलंबित असल्याचं त्यांनी नमूद केलं. Pune महानगरपालिकेत भाजपची सत्ता येणार आहे. नगरसेवक झाल्यानंतर जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधील सर्व प्रलंबित विकास कामे मार्गी लावली जातील असा ठाम विश्वास Prachi Ashish Alhat यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये भाजपची रणनीती स्पष्ट दिसून येत असून साधेपणा दाखल झालेल्या या उमेदवारीमुळे राजकीय समीकरणांवर लक्ष केंद्रित झालं आहे.
प्रभाग एक्केचाळीस मधून भाजपची अधिकृत उमेदवार म्हणून अर्ज मी दाखल केला. सर्वात प्रथम ह्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ, रवींद्र चव्हाण साहेब, पक्षप्रमुख शहर प्रमुख धीरजभाऊ घाटे, गणेशभाऊ बिडकर ह्या सर्वांचे मनापासून आभार मानते की त्यांनी पक्षाची खूप मोठी जबाबदारी हा उमेदवारी अर्ज देऊन मला दिली आहे. पुढे येणाऱ्या काळामध्ये पक्षाची नेतृत्व जे प्रभाग एक्केचाळीस मध्ये मी करणार आहे, माझ्यासोबत जे आम्ही तिघं आहोत, नक्कीच भाजपच्या पूर्ण पॅनल निवडून आणण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू आणि खूप चांगलं काम करू. आज आम्ही आता गेले वीस दिवस झालं मी होम टू होम स्वतः फिरतीये. मुरली अण्णा मोहोळ यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा परमिशन घेऊन खरं आम्ही हा प्रवास आणि होम टू होम सुरू केलं, परंतु आता फिरत असताना भरपूर लोकांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. भरपूर लोक चांगला रिस्पॉन्स देतात की कामं केलेली आहेत. गाठीभेटी होऊन आम्हाला हे दिसतंय की खूप लोक असं बोलतात की काही निवडूनच येऊ.
जनतेला काय आवाहन कराल मतदारांना?
की नक्कीच पुढे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या मार्फत चांगली विकास कामं ह्या प्रभागामध्ये घडवून दाखवू. पंधरा डिसेंबरला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो मोठा उद्घाटन Pune शहरासाठी केला, त्या नेतृत्वाखाली ह्या प्रभागामध्येही जास्तीत जास्त विकास कामं ही कशी होतील. आज फिरत असताना भरपूर लोकांच्या समस्या आहेत, कारण भरपूर नवीन भाग आहे जिथे पाण्याची समस्या आहे आणि भरपूर गोष्टी आहेत, त्या लक्षात घेऊन जास्तीत जास्त बजेट या प्रभागामध्ये आणून जास्तीत जास्त विकास कामं या लोकांसाठी करणं आवश्यक आहे.